रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण. आयला बाटलीत पाणी कधीच आहे काय माहिती, ऊन बी लय पडत रे देवा. चला. शिल्पा, ए सुनबाई, काय ती सुडीमध्ये का? ए सुनबाई शिल्पा, अरे पाणी आण ना.
काय मामा?
हा?
हे बाटली आहे ना तिथं.
अरे ते कधीच आहे कधी नाही, बाटली आहे, दुसरं गार पाणी आण.
गार पाणी नाही, त्या नाम्याची इथून आणा जा.
म्हणजे?
तो नामे नाही का, तिकडून आण.
हा, पाणी तिकडून आणू प्यायला?
थंड पाणी, थंड पाणी नाही घरात, एकदम गरम, एकदम गरम पाणी.
अगं तुला समजेल कधी, उन्हाळा लागला, फ्रीज मध्ये अशा बाटल्या भरून ठेवायच्या, ह्या बाटल्या फुकट भेटत्या ना.
फ्रीज बंद आहे. मी काय म्हणते, अहो मामा ऐका ना, ही सासूबाई ना, तुम्ही त्यांना आहे ना चांगलं समजून सांगा.
हा. हा. ही नको म्हणू ही.
अहो ही सासूबाई, या सासूबाई ना,
हा हा हा, असं बोलायचं.
हा जाऊ दे ते, ही हा काय त्याच्यात एवढं विशेष तरी नाही. ह्यांनी काय केलं माहिती का मला सकाळी, मला ते काय ते नाही का फरशी धुवायचं, फरशी धुवायचं नाही का, हा हा हा, तो ब्रश आहे ना, मला म्हणे की ह्या ब्रशने ना हे पूर्ण घर साफ कर म्हणे.
हम्म, हम्म. हा तो ब्रश, तो मोठा दांड्याचा ब्रश का? हा हा, बर.
आणि हे ते घर साफ झालं की पूर्ण होळीचं जेवढं पण असेल ना सामान वगैरे तर तेवढं काढून ठेव.
हा हा.
सकाळपासून नुसती मला कामच सांगते हो. मी किती कामं करायची सांगा बरं. तुम्ही मला याच्यासाठी लग्न करून आणलं का सांगा बरं.
अगं शिल्पा, होळी आहे, घराची साफसफाई जर केली ना, घराची साफसफाई केली का आपल्या मनाची, बुद्धीची, शरीराची साफसफाई होती. मन स्वच्छ, मन करारे प्रसन्नतेचे सिद्धीचे कारण आपलं.
अहो मी आज टेकतच नाही तर मला लगेच काम सांगते, शिल्पा हे करून दे, जे शिल्पा ते करून दे. किती ऐकायचं सांगा बरं मी.
अगं मग काय बिघडलं, घर आपलं, तरुण पोर आहे तू, तू काय म्हातारी आहे का तिच्यासारखी? तिचं तरी वय झालं आता.
अहो
ये बघ, भावजई आहे ती, मग पण एकदम सासू सारखी आहे बरं ती, म्हणजे सासूच समज तू ती तुझीवाली.
मी अहो मला खायला पण नाही देत ना चांगलं चांगलं. काम करून घ्यायचे, खायला तर द्यायचं चांगलं.
खायला तर आता आपण तिघ जण एकत्रच खातो, सकाळ संध्याकाळ जेवण एकत्र करतो, हे करतो म्हणजे.
जेव्हा एकत्र करतो ना, मी थोडंसंच खाते त्यांच्या धाकाने.
हा, म्हणजे मला हा मुद्दा नाही समजला.
तर का अहो नाही काय तुमचं जेवण चालू असलं का मला लगेच डोळे असे वटारत्या की नाही काय नाही एकच पोळी खाय.
अरे मग तवाच लक्षात आणून द्यायचं ना तो.
हा
मी तर काय करायचं, सोपा सोपा हिशेब आहे ना, तुला सांगू का, हा मोबाईल आहे ना, कुठेतरी आहे ना कॅमेरा चालू करायचा आणि हे करायचं, म्हणजे लगेच
काय आता काय घरातल्या घरात कॅमेरा लावतात काय?
अरे मग चोर जर पकडायचा आहे ना तर मोबाईलचा उपयोग करून घ्यायचा ना. मोबाईल तुला वापरता येतो ना व्यवस्थित, गपचूप कॅमेरा लावायचा, म्हणजे तो एक पुरावा राहील माझ्याकडं, आणि सांगायचं या बा कसे डोळे वटारलेले.
चाठाळपणा बी करते माझ्या बाबतीत.
तुला तेच सांगतो ना, या बाई तू आहे ना एक काहीतरी तिच्या चाटाळ्या लावी ती, असं म्हणणं आहे मग.
मी नाही, ती माझ्या चाठाळ्या करती आणि ते नाही का ते
आणि आता तू काय करू राहिली?
अहो मी माझं घरानं मांडते ना तुमच्या, तुम्ही माझ्या बापासारखे ना, मग तुमच्या घराने बोलणार कोणाच्या बोलेल?
अहो, हा बरोबर आहे, बरोबर आहे, पण नाही ना तू कामाचं टेन्शन नको.
हा
कामाने कधी माणसं मेले का?
तोंडाने अशी फटकाळ बाई, शिवाय देते मला ती.
अशी बाई बी अशी उद्धट भाषा नको वापरत जाऊ. बोल.
अहो मग काय आता ती त्यांच्यासमोर बोलती का मी तुम्हाला सांगते ना, आता माझं डोकं आहे ना खराब झाले आता, मला नाही वाटत मी इथं राहील.
मागं पुढं का होईना. हं.
मी आता माहेरी निघून जाईल.
अगं शिल्पा, सुशिक्षित आहे तू, तुझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे व्यवस्थित, तू चार बुक शिकलेली आहे माझ्यापेक्षा.
पण मी जॉब करायला जाऊ का?
अगं घरातला जॉब एकदा चांगला पाय ना.
नाही नाही नाही, मला नाही, कंटाळा आला मला आता.
हा, आणि तुला जॉब करायची काय गरज आहे? प्रॉपर्टी किती आहे आपलीवाली? 12 एकर शेती आहे, त्याचावाला लाखो रुपये.
तुम्ही एक काम करा, एक नोकर ठेवून द्या माझ्या हाताखाली, एक नोकर ठेवून द्या.
अगं शेवटी तो नोकरच ना. हे बघ, तुझ्या हातचं जेवण खावण चहा पाणी एकदम व्यवस्थित वाटतो ना, त्याच्यावर आपली भारतीय संस्कृती अवलंबून आहे ना. नोकर ठेवायचा तर कसं, तो शेवटी तो नोकर तर नोकर राहील ना. जे काही तू प्रेमाने चहा देती, पाणी देती, त्याच्यामध्ये आनंद आहे शिल्पा. आणि ते तू आनंदाने करावा. आणि तू खुशाल त्या माझ्या भाऊजाईच्या चहा टाळ्या लावू राहिली माझ्याकडं.
कदर तर पाहिजे ना त्यांना. काहीच नाही, नुसती मला बोलत असते सकाळी उठ. आता एवढं सकाळी माझ्याकडून नाही होत एवढं काम, मी नाही उठणार सकाळी.
का होणार नाही? तू काय म्हातारी झाली का?
मला कंटाळा येतो एवढं सकाळी सकाळी. मला माझ्या माहेरी उठायची सवयच नाही. मी कितीला उठते, 9ला उठायची, ते येऊन मला 5ला 4लाच उठून देतात ते.
अगं ते माहेरचं सुख आता विसरून जायचं. आपलं सासर हेच आता दिल्या घरी सुखी राहा असं का बरं म्हणतात? त्याला हेच कारण आहे.
माझी मम्मी तर म्हणे की ते तुला सांभाळून घेतील, आणि तुम्ही पण त्यांना शब्द दिला होता की नाही का ना पोरीसारखे वागू. आता पोरगी तर 9ला उठते तिकडं.
आणि मग मग आता पोरीसारखं नाही. आता हे तू लाड लाड मला पाणी मागितलं तरी देईना तू. तू खुशाल काय म्हटली मग अशी? अशी जर पोरगी असती ना तर मी फटकन कानफडा मागे टेकवली असती, पण नाही टेकावते.
आता त्या सासूला आहे ना सांगू, म्हणजे समजून सांगा, नाही समजवलं ना मी नाही टिकणार इथं.
हा का? अरे वा, अरे वा, हे असं कुठं बोलणार आहात? काय सांगावं सर. नाही आता एवढे हिला भावजेलाच थोडंसं दापावं लागेल. हं? नाही पण हिची वालीच चूक दिसती मला. हं? याला काय कसं समजून सांगावं या सुनाला बी. आता भावजाई पुढं तर जास्त बोलू शकत नाही मी. हं? नाही भावजाईची काही चूक नाही आहे, पण आता या दुघीचं कसं काय हे करायचं तर काय. ए शिल्पा, ए शिल्पा, अरे काय करते घरात?
काय मामा?
इकडे येत. अगं ते कुठे गेली?
गेले मळ्यात, पण ते काय यायचे नाही आता, आपल्याला जावं लागेल.
हा का?
हा.
म्हणजे अशी बोलून गेली का? तुला बोलवले का? तुला बोलवले असेल मळ्यात.
मला नाही बोलवलंय त्यांना, आता आपल्याला बोलायचं ना त्यांच्यासोबत.
हा हा हा.
ती बाई किती आग घावी तुम्हाला माहिती आहे ना, तर चला तिकडं, यायची नाही.
ये बाय, ऐक ऐक, शेजारी पाजारी ऐका त्या आगाव आगाव म्हणू नको, लोक नाव ठेवते आपल्या घराला. मग एक काम करू आपण आहे ना, रानामध्ये आहे ना काय बोलायचं ते रानात बोल चालतं.
चला बरं,
येऊ मळ्यातून जाऊ चालतं. हा चल, थांब, चपला घालू दे मला.
मला पण घालायचे.
घाल.
आणि आता मी काही गोष्टी बोलत असलो तू मध्ये आगावासारखं तोड नको हे करू. हा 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 समजून चल.
मग तुम्ही समजा आणि अर्ध काम त्यांना सांगा.
बाई किती काम करा, हे बैल सोडून नेले. आता बैल सोडून नेल्यावर तर हे काढावं ना, या अण्णांना समजत नाही बाई. आता एवढं जड उचलत का मला हे आलं बाई माझ्या पायावर. काय ग पायावर पडलं बाई, काही खरं नाही. आता हे बैल कधी आणतील हे मला उचलायचा पत्ता नाही. बरं झालं इथं का पाणी भरून ठेवलं काल मी. अण्णांना बरं नाही तर काम बी सांगू वाटत नाही.
ए चल
शिल्पाला सांगा. बरं झालं आले. काय हो अण्णा?
वहिनी काय पाय ग किती कष्टाळू पाय माई भावजाई.
माहिती किती कष्ट करतात,
पाय हे माणसाचे काम आहे तरी ती बिचारी हे आऊत वगैरे येठून ठेवू राहिली.
अहो म्हटलं आता उद्या इथं हे मारावं लागेल, बैल घेऊन यावं लागेल, थोडस नांगर ओढून द्यावं लागेल.
पाहिलं का? म्हणजे माझं अर्ध काम माझी भावजाई करती. या बाय आऊत बिऊत असं फिट करून ठेवलं.
किती काम करते माहिती.
आता फक्त उद्या आलो का याला असे बैल जोडले का सुरू.
आणि मी काय म्हणते अण्णा, त्या बैलांना ना मुसके चांगले घेऊन या, कारण ते का आता आपण आताच बी टाकलंय ते सगळं बी करून घेतात. आठवणीने करा. आणि उद्या तुमच्याकडनं होत नसेल तर मला सांगा, मी करून घेईन हे ऊन व्हायच्या अगोदर.
नाही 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 तू हे केलं ना हेच लय व्यवस्थित झालं अगदी, एवढं नको हे करायचं.
बरं जेवण वगैरे झालं का? तूच झालं का ग जेवण?
हा जेवण केलं.
नाही जेवली मी,
का बरं नाही जेवली?
भूकच नव्हती मला.
का बरं भूक नव्हती?
तुम्ही सकाळी एवढं मला बोलले ना, कस काय मला भूक लागणार आहे?
अहो अण्णा नुसतं तुम्हाला सांगते काम चुकारपणा करते. आता घरातलंच काम आहे ना, तिला कधी शेतामध्ये म्हणतो का आम्ही ये बरं म्हणून?
अगं शिल्पा या बाय ही काळ्याई आपली इथं जर राबलो ना दाना दाना तरच आपल्याला पोटाला पोटवर भेटेल बरं.
गंज म्हणता पण मीच येत नाही.
आपल्याला ते भेटेल, पण आपली जी पुढची पिढी येणार आहे ना, नातू पंतू, ते सुद्धा आनंदाने खातील.
अहो पण अण्णा मी तिला म्हणतच नाही शेतातलं काम कर म्हणून. तिने घरातलं जर चांगलं केलं तर काय गरज आहे? बरं दिवसभर आपण घर राहतो का बघायला? तुम्ही गावात जाता, मला शेतातले काम राहता, कोण हिला डोकं लावत बसन?
हा ना हा ना. मानगड काय झाली आता सकाळी, आता उद्या परवा होळी आहे ना, तू तिला फरशा पिरशा पुसायला सांगितलं वाटतं.
हा अहो उद्या कशाला, आता उद्याचीच होळी आहे.
नाही नाही तर मला लगेच म्हणायला लागली का मला फरशा पुसायला लावल्या, मला हे धुयाला लावलं ते धुयाला लावलं.
अहो मग आता एवढा सण आहे, मग तिला म्हटलं जरा कपडा बिपडा मार घराला चांगला.
सांगितलं तिला समजून, पण काहीची काही बोलायला लागली तुझ्याबद्दल ती. म्हणलो का नाही इथं नको काल.
अरे देवा, आता सासऱ्याला घराने करत होती का माझे?
हा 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 हा.
कोणत्या सासऱ्याला त्यांना माहिती आयुष्यभर सगळे काम केलेत मी.
अहो तुम्ही मला सकाळी किती बोल बोल बोलल्या, मी रडत बसली, कोणी मला विचारलं तरी आहे का?
का बरं बोलले मी शिल्पा? अगं शिल्पा मग तुम्हाला म्हणायचं का आत्या मला लय राग आलाय तुमचा, मग मी तुला सांगितलं असतं काय करायचं काय नाही.
तुम्ही काय नाही, तुम्ही फक्त ओरडूनच बोलायचंय, बोलत राहता. आणि काम नाही केलं तर हे असंच का बरं केलं आणि केलं नाही केलं सारखंच आहे तुमचं.
अगं बाई मग एक मला एक सांग, आता उद्या जर मी जर मरून गेली तर घरात तुला सांभाळणं होईल का? हा तुला माहित पाहिजे ना.
एक गोष्ट ध्यानात ठेव, हे सगळं काही करती ना ती तर तुझ्या भल्यासाठी करती ती.
माझं भले याच्यात आहे की तुम्ही मला नाही एखादी नोकरानी ठेवा माझ्या हाताखाली.
अगं बाई मीच करते काम, तुझ्या माहेराला निघून तिकडेच राह तुझ्या आई बापाच्या पाची पकवान तुला खायला भेटता.
पाहिलं पाहिलं, असं बोलताय.
मी काम करून घेईन सगळं. नोकराने इन मिन घरात तीन डोके.
मग आता बरोबर आहे ना हो.
आता मग आपल्याकडे पैसा थोडा कामात येईल ना, माझा हातभार लागेल ना.
अगं तुझा हातभार लावायला तीन डोक्याचं जेवण बनवायचं राहतं, कपडे मशीनला जाता, फक्त भांडे घासते आणि जेवण बनवते ते बी.
नोकरणी काला ठेवायची घरामध्ये? शोपीस म्हणून ठेवायची आहे का?
अहो तुम्हाला माहिती आहे ना, माझ्या इथं फ्रॅक्चर झालेली.
काय
अगं तुला सांगते काय, तू जिंदगीमध्ये सगळीच फ्रॅक्चर व्हायले असं वाटत कधी कधी मला. काय करावं, डोकं चालत नाही शिल्पा भाऊ माझं. हे बघ, तुला वाटलं तर काम कर, नाही तर बॅग भर, तुझ्या नवऱ्याला सांग आणि संध्याकाळी निघून जा.
नाही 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 वहिनी, तुम्ही काम करून घ्यायचं हिच्याकडून, ही जास्त लाडात येऊ राहिली.
मी जाते माहेरी, जाऊ दे,
बघा ते लटके झटके
हा
मी माहेरी जाते आता.
लटके झटके.
नाही नाही, या बाय कमर कोस आणि तो लसूण काढायला येईल ना, जा बरं तेवढा लसूण काढा. मी तोपर्यंत आहे ना मोटर चालू करून येतो आणि पाणी भरून घेतो. जा, हिला लसूण काढायचं शिकव.
अहो अण्णा, तिला कुठं शेतातलं काम.
मला नाही येत बाबा शेतातले काम, एक तरी काम येतं का?
जास्त जास्त लाडात नको येऊ.
माझ्या बापाने सांगितलं होतं शेतातले एक बी काम नाही करून द्यायचं देणार.
तुला फोडणी द्यायला त्या लसणाच्या पाकळ्या गोड वाटत ना हाताला.
जाऊ दे अण्णा, कुठं सणासुदीची कटकट घालतात, तिच्या कुठं नादी लागता, आपण आपले कामात धंदे बघा.
जा तुम्ही तो लसणाचा वाफा आहे ना काढून घ्या.
होय, तुला होत असेल तर कर, नाही तर राहू दे. बरं उद्या होळी आहे, तुला परत सांगते, उद्या होळी आहे, मला घरात कटकट नकोय.
मला नाही होत. हा. तुम्ही मला बोलू नका, मी जेवढं करेल तेवढं पाहून घ्या, ऐकेल.
अरे तिला काही येड लागलं का बोलायला? ती बोलत तिथं.
मी ही म्हणती कामच नको मला, कामच नका सांगू मला, कसं होईल बरं अण्णा?
हा मला सांग शिल्पा, कामानी माणसं मेल्या का? एखाद्या माईनं खूप काम केलं, काम करता करता ती मेली, आजारी पडली, असं झालं का? अगं उलट
मला आहे ना एक चांगली मस्त साडी घेऊन द्या आणि ना पार्लरला पण पैसे द्या.
तुला पार्लरला पैसे दिले जाईन, साडीला पैसे भेटतील, पहिलाच सण आहे तुझा बी, तुला कोणत्याच गोष्टीला नाही म्हणणार नाही.
हा का? देऊ ना पैसे, देऊ ना पार्लरला.
फक्त घरामध्ये सगळ्यांना धरून धरून वागव, तू एकटीच सून आहे घरात, तिसरा माणूस आहे कुणी लहान.
मग ते पुरणपोळी तुम्ही करशाल का?
मी करान, तू फक्त पुरण हे कर,
बरं कर. ए मांडे इकत भेटत, मांडे इकत आणू वाटल्यास.
मी करीन घरी कशाला.
हो ठीक आहे, झालं सगळं काम.
तिच्या नवऱ्याला आवडते माझ्या हातची मांडे.
हा ठीक आहे, मग मी सामान घेऊन येतो होळीचं. काय काय आणायचं?
हा सगळंच घेऊन या.
रंग आणू का?
रंग आणला नाही का तुम्हाला? तुम्ही म्हटलं होतं रंग घेऊन या.
बरं मी विचारतो फोन करून याला.
आणि होळीचं बिलकुल घरामध्ये भांडण नको.
हा
हा
तुम्ही ना फक्त मला तोडून नका बोलत जाऊ.
नाही बोलणार, जा घरी तुम्ही.
नाही बोलत ग बाई, कोण बोलत?
सकाळी उठले उठले कटकट घालता ना, आता लगेच तुमच्या समोर लगेच नाही ते.
बरं ऐका एक मिनिट, चालूच ठेवा.
नाही नाही घालणार.
आणला या 2 मिनिट लावून घ्या आणि तुमची होळी आनंदात करा. बाई तुला काय लागतं ते भेटन, फक्त कटकट नको घालू. होळीचा लय मोठा सण असतो अख्ख्या, तुला माहिती का सगळ्या महाराष्ट्रामध्ये, युपी बिहार सगळीकडे होळी हा खूप मोठा सण आहे.
आणि ते गाणं किती मस्त आहे, होळीचं सोंग घेऊन टाना, किती मस्त गाणं आहे ते.
बघ तुझा सासरा किती रंगीला आहे.
हा आणि या बाय होळीचा मी रंग सुद्धा आणलेला आहे माहितीये का? यायला ना फक्त अपेक्षा एकच आहे का तुम्ही घरामध्ये भांडण नका करू द्या.
अगं बाई,
बाय रंग सुद्धा आणलेला आहे मी मस्तपैकी.
अहो कोण भांडण करत?
मला बोलत नका जाऊ, नाही तर मी एकदम खुश राहील.
नाही बोलणार, नाही बोलणार. या बाय आपण रंग उधळू मस्तपैकी. हा हे बघा, अहो सगळं काहीच येणार नाही, आनंदात जागा, खुशीमध्ये जागा मस्तपैकी.
द्या इकडे. धर बाळा,
हा तर
धर. हॅपी होली तुला,
हॅपी होली,
होळीच सोंग
हॅपी होली
हॅपी
घेऊन
अण्णा.
होली.
नानी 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 ना नादाला माझ्या लागून देईल तुझला थोडी, रंग नको टाकू
द्या वरती उडून.
उद्या.
माझी भिजल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजल कोरी साडी.
मस्त मस्त मस्त. हे
जा आता भजे बिजे बनव मस्त पैकी, मी थोडस पाणी भरून येतो आणि मस्तपैकी जेवण करू.
भारी भारी.
हा,
मित्रांनो, कसा वाटला आजचा होळीचा एपिसोड? आणि सगळ्यांना होळी रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून.
हार्दिक शुभेच्छा. तुमची होळी आनंदात हो ही सदिच्छा.
हार्दिक शुभेच्छा आमच्या सर्व टीम कडून.
व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये कळवा आणि बघत जा आपलं चॅनेल. कोणतं आपल्या चॅनेलचं नाव?
स्वाती कदम नाशिकचे आशिक.
धन्यवाद.